मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा गायांचा बाजार आळेफाटा गाई बाजारामध्ये गायांच्या LIVE स्वरूपात किमती पाहण्यासाठी. आज दिनांक आहे 13/11/2025. आज आपण पाहणार आहोत गायांच्या LIVE स्वरूपात किमती. त्यामध्ये व्यापारी बांधवांच्या गाया, शेतकरी बांधवांच्या गाया या बाजारामध्ये फार मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. आणि अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया LIVE पाहण्यासाठी गायांचा आळेफाटा गाई बाजारामध्ये. आपण पाहू शकता ही व्यापारी बांधवांची गाई आहे, HF जातीची गाई आहे, मोठी गाई आहे हाडात. मामा आपल्यावाली गाई आहे,
हा, गाय आपलीच आहे.
HF जातीची आहे ना?
हा, HF जातीची.
किती वेळा आहे खाली व्हायला?
दुसऱ्यांदा आहे.
किती टाईम आहे?
15 दिवस घे.
15 दिवस घेईन. मागच्या हाताला किती दूध दिले?
30 लिटर मोजून पार.
30 लिटर मोजून ना? दोन टाईम का एक टाईम?
दोन टाईम आता ती.
दोन टाईमला 30 लिटर दूध दिले. आणि काय किंमत सांगितली?
आम्ही सांगायला सांगितले 1.25, 1,25,000.
1,25,000 सांगितली. कितीपर्यंत मागणी झाली मामा?
तिची 95 पर्यंत मागणी झाली तरी आम्ही देत नाही.
95पर्यंत मागितले.
हा.
95पर्यंत गाई मागितलेली आहे ते म्हणतायत, तरी गाई दिलेली नाही. आपण पाहू शकता पुन्हा एकदा गाई चांगली गाई आहे. फायनल फायनल कितीला द्यायची मामा ही गाई?
तर चाललंय यावर, त्या यावर चालूच आहे.
तिकडे व्यवहार चाललाय, तिकडे व्यवहार चालू आहे.
हा.
तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
बाबाजी किसन बांगर, गाव बेल्ले.
हां, बाबाजी किसन बांगर, गाव बेल्ले.
गाव. हा.
Mobile number?
9370828448.
937082 8448.
8448.
आपण पाहू शकता ही गाई चांगली गाई आहे, व्यापारी बांधवांची गाई आहे. मामा रेग्युलर मार्केटमध्ये असतात आणि चांगल्या गाय यांच्याकडे विक्रीसाठी असतात.
हा.
कोणाला गाय घ्यायच्या असतील, विकायच्या असतील तरी देखील संपर्क करा. ही व्यापारी बांधवांची गाई आहे. हे आपले ओतूरचे व्यापारी प्रसिद्ध, त्यांच्या गाया आहेत दोन्ही पण. हा गाय दोन गाय आहे बरं का, आपण पाहू शकतो. चांगल्या गाय आपण व्यवस्थित इकडली पाहून घेऊ पहिली. चांगली गाई आहे, खाली व्हायला गाई इकडली ही. आणि ही पण गाई पाहून घेऊ. ही गाई, ही पण गाई चांगली आहे.
ओ दादा, आपल्यावाल्या गाय आहे ना?
हो, आपल्यावाले.
ही इकडली ही जी गाई आहे ही कितव्यांदा आहे खाली व्हायला?
हा, ही दुसऱ्यांदा आहे. आणि ती पण जर्सी.
जर्सी ना?
आणि ती पण दुसऱ्यांदा आहे. बघा दात बघा तिचे, साई साई दाती गाय आहे.
साई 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 जाती आहे.
हा, हे बघा दात बघा,
दात साई साई जाती आहे.
हे बघा इकडं दात बघा, हे बघा दात, दात शिल्लक आहे अजून.
मावाळे गाया. हां, दात शिल्लक आहे.
हा
जर्सी आहे आपल्या.
हा, जर्सी.
काय किंमत सांगितली?
हिची 65, हिची 50.
हिची 65 इकडलीची आणि या गायची काळ्या गायची 50.
हा, 50 50.
दादा, कितीपर्यंत मागणी झाली या गायांची आज?
आता ही गाय झाली 40,000ला, ही गाय झाली 50,000.
हिची 40,000पर्यंत मागणी झाली हिची.
हा, ही 50ला झाली.
आणि ही ही जी आहे हिची ही जी आहे हिची 50ला मागणी झालेली आहे. दादा, काय आज मार्केटची काय परिस्थिती, कसं काय?
मार्केट थोडंसं आज गिराईक वाटतंय जरा थोडंसं बरं का म्हणून
थोडं वाढलं गिराईक आणि
आवक लई आहे, त्यामुळं जरा गडबड झालेली.
आवक वाढली.
हा, आवक जास्त असल्यामुळे मग गिराईक आहे थोडंसं, शेतकरी आज यायला लागलेत असं.
हां, शेतकरी थोडे वाढलेत आता.
हा,
आणि थंडीचा काय परिणाम नाही काय म्हणून ना?
नाही थंडीचं नाही, आता खरकूतची साथ होईल, लसीकरण करून घ्यायला लागेल सर्व शेतकऱ्यांना, हीच विनंती आहे आता सगळ्यांना.
हां, लसीकरण करून घ्या.
हा, लसीकरण करून घ्या.
दादा, तुमचा नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव रफिक उस्मान शेख, माझा मोबाईल नंबर आहे 98959 486. 86.
98959486. हे ओतूरचे एक
हे बघा, हे बघा अजून मोठाल्या गाय आहे आपल्या, बघा गाया बघा.
हो का, ही गाय एक मोठी गाय आहे.
नाही नाही, भरपूर गाय आहे आपल्या बघा, आत्ताच गाया दिल्यात, मोठाल्या गाया होत्या.
हां, भरपूर गाय आहे यांच्याकडे. अरे अरे, जा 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 जा. ही गाय आहे, ही आपल्यावालीच आहे ना? हो, ही आपल्यावालीच आहे ना दादा?
हो, आपल्यावालीच.
ही HF आहे का? कोणती आहे?
हो, जर्सी.
जर्सी.
आता हे काय जर्सी आणि याच्या सारख्याच असतात काय आहे?
वेगळं काय नाही.
हा, आपल्या इकडे याचे पण जर्सीला सारखेच लय म्हणतात.
हां, ही गाय आपण पाहूया. मोठी गाय आहे हाडात, कसं विसत पण चांगली आहे. किती टाईम येईल?
तिला 7-8-10 दिवस टाइम आहे.
8-10 दिवस टाईम आहे. हिची काय किंमत सांगितली?
75.
75,000. दादा, ह्या काय?
हा, गाईचं बघा, गाईची छाती एवढी गाई आहे.
हा, मोठी गाई आहे, छाती एवढी गाई आहे, मोठी गाई आहे.
हो,
दुसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्यांदा आहे.
मागच्या त्याला अंदाजे किती दूध दिलं असं?
22 मोजून 22 लिटर दूध दिले.
22 मोजून घ्यायचं.
काय बघ.
22 लिटर दूध दिलंय.
हा, ही पहिला रुई.
चांगली गाई आहे आपला. ही पहिला रू आहे.
हा, या दोन्ही इलेल्या गाया बघा, गाया पण चांगल्या आहे.
हा, ही पहिला रू गाई.
एक इलेली,
हिची काय किंमत सांगितली?
हिची 60 सांगितली.
हिची 60 सांगितली.
कमी सरच होती.
कमी सरस होतील. हे एक प्रसिद्ध व्यापारी आहे. सातत्याने आपल्याला हे आळेफाटा गाई बाजारात गायांचा व्यापार करताना दिसतात आणि चांगल्या प्रतीच्या गाया यांच्याकडे असतात. आपण मोबाईल नंबर यांचा व्हिडिओमध्ये घेतलाय. कोणाला गाय घ्यायच्या असतील तर अवश्य संपर्क करा.
मला सांग काय होते.
ही शेतकरी बांधवांची गाय आहे, आपण पाहू शकता. चांगली गाय आहे. गाय आपण पाहून घेऊ.
दादा, आपल्यावाली गाई आहे कोणती? HF आहे का? कोणत्या जातीची आहे? हो, कोणत्या जातीची? HF आहे ना? काय किंमत सांगितली आहे गाईची?
काही 65,000.
65,000.
दात बघा ना पुढून येऊन.
दादा, 65,000 रुपये किंमत सांगितली तुम्ही. कितीपर्यंत मागणी झाली गाईची?
मागणी झाली 55 पर्यंत.
55,000पर्यंत मागणी झाली. कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे ना? मागच्या हाताला किती दूध दिले गाईनी?
मागच्या त्याला 20-21 लिटर.
20-21 लिटर मोजून. एवढी चांगली गाई आहे, विकायचं कारण काय?
विकायचं कारण घरी कोण पाहायला नाही, कामाला जातो.
घरी पाहायला नाही. कुठले तुम्ही?
खेड.
खेडचा. नाव नंबर सांगा ना तुमचा.
माझं नाव आलोक सांडभोर. आलोक सांडभोर.
आलोक सांडभोर. आणि नंबर?
नंबर 9325 516 220.
9325 516 220. आपण पाहू शकता, शेतकरी बांधवांची गाई आहे. तिसऱ्यांदा खाली व्हायला गाई आहे. मागच्या हाताला 22 22 लिटर दूध दिले. चांगली गाई आहे. कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. हो मामा, काय आणले आज?
आज काय आम्ही व्यापारी.
व्यापारी. कुठे माल?
मला तिकडे वाजता दोन गाया खा.
आज काय परिस्थिती आहे, कसं काय?
माल पाव.
माल पाहून बाजार वाढलेत, कमी झालेत काय?
जरा वाढली.
थोडी सुधारणा आहे.
थोडी सुधारणा.
ओके. आपण पाहू शकता जर्शी गाई.
वापर 25,000.
शेतकरी बांधवांची गाई आहे, चांगली गाई आहे.
8 लिटर दूध आहे, 2 महिन्यांची लावगड आहे.
थांबा थांबा, तुमची पहिली गाय दाखवू द्या, तुम्ही माहिती द्या मग.
बघा बघा.
शेतकरी दादाची गाई आहे, जर्शी गाई आहे. दादा, आपल्यावाली ना?
हा, आपल्या आली, बोला ना.
कितव्यांदा आहे?
दुसरं कालवड आहे आता.
दुसऱ्यांदा आहे. मागच्या हाताला किती दूध दिलं?
हो, मागच्या इथं दिलं 20 लिटर.
20 लिटर दूध मोजून का?
मोजून पार काटा पिळून घ्यायची, पिळून घ्यायची.
पिळून घ्यायची, काटा पिळून घ्यायची.
हा,
किती टाईम आहे खाली व्हायला?
खाली व्हायला ना आता पारटी ती सध्या.
पहारा ठीक का? काय किंमत आहे?
हो, 2 महिन्याची लावगड आहे. 25,000 सांगतोय.
म्हणजे कितीपर्यंत मागणी झाली दादा?
माग त्या 20 पर्यंत.
20पर्यंत मागत्यात.
हा, 22-23 पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
22-23पर्यंत देऊन टाकायची.
हो.
तुझा नाव नंबर सांग ना दादा.
समीर देवाडे, दाल्लेवाडी.
कुठले? लालेवाडी.
नंबर 7517759934.
7517759934.
34.
हा, पाहू शकता, चांगली गाई आहे. शेतकरी दादाची आहे, घरगुती गाई आहे.
घरगुती गाई. हा,
कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. शेतकरी बांधवांच्या कालवडी आहे. चार कालवडी, चार. हा, पाहू शकता, चांगल्या आहे चारी पण कालवडी.
मामा, आपल्या कालवडी ना?
हो, आपलं.
शेतकरी?
शेतकरी.
हे चार कालवडींची किंमत काय सांगितली?
त्यांची सांगितली 40,000 रुपये.
40,000 रुपये.
हा.
एकीचे 10-10 हजार रुपये.
हा.
हे चार कालवडी आपण पाहिल्यात. एकीचे 10-10 हजाराला कालवड सांगितली त्यांनी.
कुठे?
आळकुटीचे आहे तुम्ही.
दिलीप राम भाऊ मुत्या. हा.
कितीपर्यंत मागणी झाली मामा?
मागणी त्याची झाली 10,000. मी फायनल सांगितलं होतं 50,000.
हां.
10-10 हजार मागणी झाली.
मागणी म्हणजे 40,000.
हो.
चार कालवडींची.
चार कार.
एवढ्या चांगल्या कालवडी तयार केल्या, विकण्यामागचं कारण काय?
आता माझ्या 14 आहेत अजून मोठ्याला काय.
मोठ्या, त्याच्यामुळं विकाय.
हा. बांधायला अडचण असल्या.
तुम्ही आळकुटीचे आहे का?
हो, आळकुटी.
तुमचं नाव आणि नंबर सांगा ना मामा.
दिलीप राम भाऊ मुत्याल, 9922240233.
99222402 33.
33. आळकुटी.
आळकुटीचे काय नाव?
दिलीप मुत्याल.
दिलीप मुत्याल. ओके, आपण पाहू शकता त्या चार कालवडी आहे. पुन्हा एकदा पाहू, 10-10 हजाराला त्यांना द्यायच्यात. 40,000 रुपये आले पाहिजे. चांगल्या कालवडी आहे, घरगुती आहे. कोणाला घ्यायच्या असेल तर अवश्य संपर्क करा. आपण मोबाईल नंबर त्यांचा व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. धन्यवाद मामा.
इकडे घ्यायचं काय?
थंडी वाढली, थंडी वाढली आहे. काय गिरायक आहे?
गिरायक नाही, गिरायक शेतकरी गिरायक नाही,
शेतकरी नाही, मग व्यापारीच आहेत का आज?
व्यापारी गिरायकच नाही बाजारात.
म्हणा असं गिरायक
गिरायक नाही, परवडत नाही गाया सांभाळायला शेतकऱ्याला वाटत नाही परवडत.
परवडत नाही ना?
काय म्हणते ते 45 रुपयाचा खुराक टाकायचा आणि 38 रुपयाचा बाजार, नाही परवडत.
हां हां. आज तुम्ही एक चांगले व्यापारी आहात.
हा, आता 4 आणल्या होत्या, 2 इकल्या 2 मागे नेल्या.
किती गाय विकण्यासाठी आणल्या होत्या आज? दोन विकल्या, दोन मागलेल्या.
हा, 50,000 रुपयांनी गाय आणलेल्या होत्या आणि 30 आणि 35 मागा त्यात.
तो हां, 30 आणि 35 म्हणजे बाजार नाही.
बाजार नाही, शेतकरी तर गिरायकच नाही हो.
शेतकरी हां हां
त्याच्यात खायला नाहीये, ओला दुष्काळ, आणि शेतकरी म्हणतो मानका जातो, परवडत नाही ना घ्यायला शेतकऱ्याला बी.
हां, परवडत. आणि आवक जावक पण
दुधाचं आवक तर मस्त आहे बाजारात, शेतकऱ्याचा माल नाहीये पण खप नाही ना.
खप नाही.
शेतकरीचं गिरायक जर आलं तर बाजार उठन ना.
हां, व्यापाऱ्यांना नाही चालत.
व्यापारी काय घेणार, व्यापारी कवर व्यापार होणार हो.
बरं,
शेतकरीने घेतलं पाहिजे ना.
बाजार भाव काय वाढलेला नाही.
बाजार भाव आहे ना, दुधाला 35 रुपयाचा बाजार दिला तरी परवडत, पण खुराकाचा बाजार आहे का 25 रुपये पाहिजे तेव्हा शेतकरीला काय घ्यायला परवडते.
हां हां, खुराकाचा बाजार वाढत चाललाय,
खुराकाचा भाव झालाय 45 रुपये, दुधाचा झालाय 38 रुपये, काय परवडत आहे?
त्याच्यामुळे काहीच परवडत नाही.
एक गायला 330 रुपये खर्च येतोय खुराका सकट सांभाळायला, आणि मग दुधाचं 260 रुपये काय परवडायचं?
बरोबर आहे.
नाही परवडत, नाही परवडत.
खुराकाचा खर्च कमी झाला पाहिजे.
अहो आता ही गाय कारोड मागत येते, कारोड आहे 2 दात, हा जोडीदाराची कारोड मागत आहेत 12,000 रुपयाला.
आपल्याला. हां, ही कालवड 12,000ला मागतात.
काय सांगायचं शेतकरी, मग काय करणार आहे?
दोन दात कालवडी, चांगली कालवडी.
नाही परवडत नाही, हे परवडत नाही ना शेतकरी.
परवडत नाही, परवडत नाही.
हे गाय मागतो 2000ला, शेतकरी म्हणतो 10,000.
हो पा,
हे शेतकरी बोला.
किती हजाराला मागितली काय? 2000ला फक्त. कोणती गाय ही? एवढे कमी मागण्याचं कारण काय?
शेतकरी गिराक नाही ना, शेतकरी
एवढं दादा एवढं कमी नाही मागायचं कारण काय भाऊ?
गिराकच नाही.
गिराईक नाही ना, मग त्या पटीत गिराईक पाहिजे, ज्या पटीत.
कसं होतंय माऊली, दुधाला बस बाजार हा असून शेतकरी गाया घ्यायला मागत नाही, कारण की खुराकाचा भाव झालाय 45 रुपये, सरकीचं पोत झालंय 1800, कांडीचं झालंय 1850 रुपये.
हां हां,
आणि परवडतच नाही.
परवडत नाही, परवडत नाही.
एका गायला जर खुराक द्यायचा म्हटला
भाकरी जणाला गिराक नाही,
हां,
एका टायमाला तर 3 किलो द्यावा लागतो, दूधच निघत नाही ना.
ते बी आहे भाकरी.
दूध निघलं नाही तर मग शेतकरी काय करणार? शेतकरी म्हणतो मनके जायला लागले ओझे वाहून, त्याच्यामुळे गायापासून लांब झालंय. परवडतच नाही आता सांभाळायला लोकांना, परवडतच नाही.
परवडत नाही, त्याच्यावर गिराईक नाही, खप नाही.
काय करणार? 25 रुपये खुराक पाहिजे, पण 35चा दुधाला भाव असला तरी परवडन. खुराकाचा जे भाव वाढला नाही एकदा, फक्त हे जे खुराकाच्या कंपन्या आहे ना त्याचा फायदा झालाय, बाकी काय दुसरं ते खुराक कंपन्या ज्याचे आहे ना त्याचा फायदा आहे, त्याचा धंदा बरोबर आहे, कारण की त्याचा भाव एकदा वाढला परत कमी होत नाही,
हां, बाकी काय नाही. पण दुधाचे भाव कमी जास्त होतात.
कमी होणार. या आता जरा थोडं हे ना उन्हाळा, तेव्हा दुधाचा भाव वाढणार, तर दूध परत 22 रुपये वाढवून टाकावणार, ते नाही परवडत.
हां, बरोबर
व्यापारीच नाही, शेतकरी व्यापारी कवर घेणार हो, शेतकरी गिरायकच नाही. आमचं काही शेतकऱ्याकडून आणून शेतकऱ्याला विकायचं असतं, पण ते खपलं पाहिजे ना, कवर आणायचं विकायचं.
बरोबर बरोबर. घेणारा शेतकरी मेटाकुटीला आलाय.
हा काय करणार आहे शेतकरी, परवडतच नाही. गोटेचे गोटे वपून टाकले शेतकऱ्यांनी, काय करणार आहे? आज लाखाची गाय घेतली, आज 30 आणि 35 लाखापती, काय करणार आहे शेतकरी हो?
बरोबर.
विचारा ना माऊलीला, विचारा ना त्यांना, विचारा ना, हे बी गोठेवालेच आहे का नाही? बोला ना, तुमची समस्या मांडा तुम्ही.
ये हे मामा, हे आपण पाहू शकता दोन कालवडी आहे, दोन कालवडी आहे, दोन कालवडी आहे, चांगल्या कालवडी आहे घरगुती शेतकरी बांधवांच्या कालवडी आहे, पाहू शकता आपण.
मी तर बोललो, मी व्यापारी म्हणून बोललो, तुम्ही बोला, तुम्ही खात्याला काय काय एवढं करतो.
दादा आपल्यावाल्या आहे ना कालवडी?
हा,
किती महिन्याच्या आहे?
हे वर्ष जास्त.
वर्षाच्या आहे ना?
हा, एक वर्ष.
आपल्या घरगुती ना? घरगुती कालवडी वर्षाच्या आहे दोन. काय किंमत सांगितली दादा?
किंमत काय आपली 10,000, 10,000, 10,000 रुपये.
10 10 10,000 रुपये, 5 5. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी काय मागायचे 5,000, 5,000 दोन मागायचे
फक्त 5,000ला, म्हणजे 5,000ला दोन्ही मागायच्या, म्हणजे बाजारच नाही.
बाजार.
एवढ्या चांगल्या कालवडी तयार केल्यात, ते विकण्यामागचं कारण काय?
विकणे मागचं कारण काय नाही आहे, खादट कमी आहे.
खादट कमी. तुम्ही कुठले?
पारगाव शिंगवे, पारगाव शिंगवे, शिंगवे पारगाव, आंबेगाव तालुका.
शिंगवे पारगाव, आंबेगाव तालुका. तुझं नाव नंबर सांगा ना दादा.
अजित दातखिळे, 7420 9243 18.
अजित दातखिळे, 74 20 74 20 92 43 18.
18.
ओके. हे शेतकरी दादांच्या कालवडी दोन 10,000ला द्यायच्यात, म्हणजे 5-5 हजाराला एक द्यायची. चांगल्या कालवडी घरगुती, कोणाला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. ही शेतकरी दादांची गाई होती, आपण पाहू शकता. चांगली गाई आहे, चांगली गाई आहे. HF जातीची आहे ना? HF जातीची गाई आहे ना दादा? कितव्यांदा खाली व्हायला? तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
दादा, तुमची गाई होती नाही?
हा.
तुम्ही कुठले?
सावरगाव.
बस्ती सावरगाव
नाही नाही, अनेक
खालचे. हां हां. कितव्यांदा खाली व्हायला गाई होती म्हटली HF ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली व्हायला गाई होती. किती हजाराला दिली गाई?
50,000ला.
50,000ला ना? खरं खरी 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 किंमत आहे ना?
हा.
50,000ला दिली. एवढी चांगली गाई होती, का बरं विकली? चांगली गाई होती, विकण्यामागचं कारण काय?
हप्ता भरायचा ट्रॅक्टरचा हप्ता येतो भरायचा.
म्हणजे व्यवहार फिरत नाही.
हप्ता भरायचा ट्रॅक्टर.
किती लिटर दूध देत होती?
18.
18 ना? अहो पाहू शकता 18 लिटरची गाई आहे, HF जातीची गाई आहे, खाली व्हायला गाई आहे. मागच्या हाताला 18 लिटर दूध दिले. गाई विकली 50,000ला. गाय घेतल्यात नाही हा?
हा.
ही गाई ही किती टाईम आहे खाली व्हायला?
नाही, पार्टी आहे दुधावर.
पारटी आहे ना?
हा.
दूध चालू आहे का?
हा, चालू आहे.
ही कितीला घेतली दादा गाई?
1200.
1200ला घेतली का?
हा.
1200ला ही गाई घेतली. कितव्यांदा होती ही? म्हणजे किती येतवाची?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येताची ना?
हा.
1200ला व्यवहार केलाय.
हा, 1200.
आणि ही जी गाई आहे ही पण तिचं दूध चालू आहे का?
हा, हिला दूध चालू आहे.
किती दूध देते ही गाई? हा, 5-6 लिटर. हिचं कितीला केला व्यवहार?
1000.
1000ला फक्त.
हा.
तुम्ही कुठले?
पातडी.
पातडीचे ना? गायला बाजार नाही ना सध्या?
नाही नाही,
फार शांतता आहे का?
शांत आहे, शांत.
ठीक आहे, धन्यवाद. पाहू शकता आपण गायांना बाजार नाही, बाजार भाव कमी आहे. 10 आणि 12 हजाराला गाय घेतल्यात. 7-8 लिटर दूध देतात ना दोन्ही पण.
हा.
हे व्यापारी बांधवांची गाई आहे, पाहू शकता आपण, चांगली गाई आहे. HF आहे ना?
यूट्यूब चॅनल आहे कोणता?
हा, HF जातीची आहे ना?
हा.
कितव्यांदा आहे दादा खाली व्हायला?
पहिल्या झालेली, खाली झालेली.
पहिला खाली झालेली का? किती दिवस झाले खाली होऊन?
हा,
किती दिवस झाले खाली होऊन?
खाली येऊन झाले आता.
वासरू कुठे? हे वासरू का तिचं? अरे दादा, काय किती किंमत सांगितली?
तिचे सांगायला 60 आहे, 65 आहे, पण नेमकं 55,000 घ्यायचे.
55,000ला द्यायची ना? पहिला रुई ना?
हा.
पहिल्यांदा खाली झाली. किती दूध देते दादा?
हे दूध देते आत्ता सध्याला 16 लिटर आहे.
एक टाइम का दोन टाइम?
दोन्ही टाईम 8-8 लिटर.
8-8 लिटर ना? तुझा नाव नंबर सांग ना.
नंबर घ्या ना, 9373 04 25 67 67.
9373 04 25 67. शेतकरी आपल्या व्यापारी बांधवांची गाई आहे, चांगले व्यापारी ते. कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा. हा, पाहू शकता या दोन गायांचा व्यवहार झाला आहे.
दादा, घेतली का?
घेतले ना, दोन घेतले.
दोन घेतल्या. कितीला?
या 42ला घेतल्या दोन.
42ला.
हा.
या दोन का?
हा, या दोन.
ही एक आणि ही एक. कालवडी आहे ना?
कालोडी, कालोडी.
कालवडी आहे. 42,000ला घेतल्या.
हा, 42,000.
चांगल्या कालवडी आहेत दोन्ही पण.
चांगले कालोडी, आदत कालोडी दोन्ही पण.
आदक आदक आहे.
एक 15-15 दिवसात लागावडीला इथे.
15-15 दिवसात काय?
हा, 15 दिवसात, महिन्याच्या आत लागायला इथे.
15च्या महिन्याच्यात लागायला इथे.
लागायली.
ह्या दोन कालवडी 42,000ला घेतल्यात. दोन कालवडी पाहू शकता आपण.
42,000.
तुम्ही कुठले दादा?
आम्ही लोणीचे आहे.
लोणीचे आहे का? लोणी प्रवरा.
हा.